गेल्या अनेक महिन्यांपासून KALYAN पूर्वातील आरोग्य संकुलपासून तिसगावपर्यंत होणारा गावदेवी डीपी रस्ता शिवसेना नगरसेवक तथा KALYAN शहर प्रमुख महेश गायकवाड यांसाठी प्रयत्न करीत आहे. मात्र विकास कामांमध्ये काही लोकांकडून अडथळा निर्माण होत असून येथील रहिवासी यांना आपल्या संकुलपर्यंत जाण्याचा रस्ता तेथील नाल्यामधील पाईप काढून रस्ता बंद करण्यात आलाय. महेश गायकवाड यांनी देखील समस्या अनेकदा सोडवण्याचा प्रयत्न केलाय. KALYAN Dombivli आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशांनी सिटी इंजिनियर अनिता परदेशी या अधिकाऱ्यांच्या समवेत निर्माण रस्ता स्थळी घेऊन अधिकाऱ्यांना लवकरात लवकर काही दिवसांमध्येच नागरिकांसाठी रस्ता पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले. लवकरात लवकर नागरिकांच्या सुविधांसाठी रस्ता बनला नाही तर आपण रस्त्यावर बसून नागरिकांच्या सुविधांसाठी आंदोलन करू, असे अधिकाऱ्यांना सांगण्यात आले. यावेळी उपस्थित सिटी इंजिनियर यांनी गुरुवारपर्यंत हा संपूर्ण रस्ता करून घेऊ असे सांगितले. यावेळी स्थानिक नागरिक, शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.